नमस्कार मित्रांनो, संपूर्ण जगात चर्चेचा विषय आहे की या आठवड्याच्या अखेरीस म्हणजे शनिवार रविवारच्या आसपास 21-22 तारखेच्या आसपास अमेरिका इराणवर हल्ला करणार का? ही चर्चा होण्याचं कारण म्हणजे अमेरिकेने संपूर्ण पर्शियन आखातामध्ये नौदलाची आणि अटॅक फोर्सेसची जमवाजमव केलेली आहे. 2 एअरक्राफ्ट कॅरियर आखातात आलेले आहेत, म्हणजे एक तिथेच आहे आणि दुसरी व्हेनेझुएलाचं ब्लॉकेड करण्यासाठी, व्हेनेझुएलाला तेल विकू न देण्यासाठी मादुरोंच्या काळात तिकडे तैनात केली होती. ती आता म्हणजे आफ्रिकेला वळसा घालून आखाताच्या जवळ पोचलेली आहे. याच्याशिवाय स्ट्रेट ऑफ होर्मुस म्हणजे जिथे UAE आणि इराण यांच्यामध्ये अगदी चिंचोळी पट्टी आहे, जिकडनं आखातातलं 50% तेलाची वाहतूक तिकडनं येते, तिकडे इराण काहीतरी हल्ला करेल, त्यामुळे तिथे अमेरिकेने डिस्ट्रॉयर्सची, विनाशिकांची तैनाती केलेली आहे. याशिवाय बहारीन आणि कतार इथे अमेरिकेचे मोठे बेस आहेत, जॉर्डनमध्ये सैन्य आहे, सौदी अरेबियामध्ये आहे आणि तांबड्या समुद्रातही अमेरिकेचं सैन्य आहे, इस्रायलच्या समुद्रातही अमेरिकेचं सैन्य भूमध्य समुद्रात आहे. म्हणजे पूर्णपणे फिल्डिंग लावलेली आहे. अर्थात असं असलं तरी ही तयारी काहीतरी वेगळी वाटते. याच्या आधी अमेरिकेने इराणवर जेव्हा हल्ला केला होता तेव्हा प्रामुख्याने इराणच्या अण्वस्त्र तंत्रज्ञान मिळवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत ते आणखीन 10-15 वर्ष मागे नेण्याच्या दृष्टीने इराणच्या वेगवेगळ्या अणुप्रकल्पांवर अमेरिकेच्या आणि इस्रायलच्या बॉम्बर्सनी आघात केले होते. अमेरिकेची तर बॉम्बर्स पूर्ण अमेरिकेतनं उडत थेट म्हणजे कुठेही न थांबता इराणवर हल्ला करून परतली. त्याच्यानंतर त्याचं किती यश मिळालं याची चर्चा, याच्यामध्ये वाद असला तरी त्यांनी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. पण इराणचा अण्वस्त्र निर्माण प्रकल्प तो प्रयत्न चालू आहे. इराण म्हणते आम्हाला अण्वस्त्र बनवायचं नाहीये, पण सगळ्यांना जाणवतंय की इराण तेच करतंय. तो नष्ट करण्यास काही अमेरिकेला यश आलं नव्हतं. आणि या सगळ्या काळात इराणनी जी क्षेपणास्त्र इस्रायल विरुद्ध डागली होती, जरी 90-95% क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत उद्ध्वस्त केली होती इस्रायलनी, तरी जी काही 4-5% पडली होती त्याच्यामुळे झालेला विध्वंस, माणसं कमी मारली गेली होती पण इमारतींचा झालेला विध्वंस बघून हे युद्ध किती भयंकर असू शकतं याची जाणीव झाली. हे खरं आहे की आता इराणची राजवट कमकुवत आहे आणि ही राजवट कमकुवत असल्यामुळे आत्ताच जर काही हल्ला केला किंवा इराणच्या लक्ष केलं तर तिथले लोक रस्त्यावर येतील आणि व्यवस्था ताब्यात घेतील असं मानणारा एक वर्ग आहे. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये पडू नये असं मानणारही अमेरिकेत ट्रम्पच्याच जवळच्या लोकांमध्ये एक वर्ग आहे. आखाती देशातही याबाबत मतभेद आहेत. काही देशांचं म्हणणं आहे की ही योग्य वेळ आहे इराणमधली राजवट एकदाची बदलून, कारण शिया आणि पर्शियन असलेला इराण सुन्नी आणि अरब देशांना कायमच घाबरवत आलेला आहे, त्यांच्यासाठी डोकेदुखी बनलेला आहे आणि त्यामुळे ही जर राजवट बदलली आणि इराण हा 1979 सालापूर्वी आखातातील सगळ्यात अत्याधुनिक आणि श्रीमंत असा देश होता. अगदी तिथे बुरखा बिरखाही कोणी वापरायचं नाही, महिला अतिशय आधुनिक, उच्च शिक्षित आणि एका प्रकारे सर्व गोष्टींमध्ये सहभागी होणाऱ्या, सर्वात जास्त आधुनिक शस्त्रास्त्र असलेला, अमेरिकेचा अतिशय जवळचा मित्र, इस्रायलशी संबंध असलेला असा देश होता शहा यांच्या राजवटीच्या काळात. आणि त्यामुळे हा त्यातला एक दुसरा अँगल आहे. तिसरा अँगल जसंही म्हणलं की इराण जर कमकुवत झाला किंवा आपल्या बाजूने आला तर जी नॉर्थ साऊथ कॉरिडॉर आहे, म्हणजे कॅस्पियन समुद्रामध्ये असलेलं तेल आणि नैसर्गिक वायूचे साठे आहेत, ते साठे एका प्रकारे बंदर अब्बास किंवा चाबहार इथे येऊन त्या मार्गे ते भारतात येऊ शकतील किंवा सरळ अझरबैजान आणि आर्मेनिया मार्गे. आता अझरबैजान आणि आर्मेनिया एकमेकांशी लढणाऱ्या देशांना अमेरिकेने दोघांना मारून मुटकून एकत्र बसवलंय आणि दोघांना एकमेकांशी बोलायला भाग पडले आणि त्यामुळे इराण मार्गे आर्मेनिया, अझरबैजान करत काळ्या समुद्रात आणि काळ्या समुद्रामार्गे युरोपात नेणं ते शक्य झालेलं आहे. आणि त्यामुळे तो त्याला एक आणखीन एक अँगल आहे. आणखीन एक अँगल त्याला आहे, अर्थातच तो चीनचा आहे. कारण बघा, चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये एक स्पर्धा सुरू आहे आणि चीन ज्या प्रकारे नौदलाचा विस्तार करत आहे, ज्या प्रकारे आपलं आर्थिक साम्राज्य वाढवत आहे, ते बघता अनेक जणांना असं वाटायला लागलं की अमेरिका पण आता चीनची स्पर्धा करू शकणार नाही. फक्त एकाच बाबतीत अमेरिका वरचढ आहे, तो म्हणजे शस्त्रास्त्र संपदा आणि जेव्हा गरज पडते तेव्हा लष्करी ताकदीचा वापर. चीनचं लष्कर आणि नौदल बलाढ्य आहे, पण त्याचा वापर त्यांनी कधी केलेला नाही आहे. लढणारं सैन्य चीनकडे नाही आहे. म्हणजे भारताच्या सीमेवर जी काही चकमक झाली ती शस्त्रास्त्रांशिवायची चकमक होती, पण असं 10,000 किलोमीटर दूर आपलं विमानवाहू नौका आणि अनेक विनाशिका आणि ड्रोन्स, फायटर जेट्स हे करून युद्ध करण्याची चीनचा कधी अनुभव नाही आहे. आणि हा अनुभव चीनला येण्याच्या आतच जर अमेरिकेने तिथे संधी साधली आणि व्हेनेझुएलाच्या बाबतीत ती यशस्वी झाल्यासारखी चर्चा आहे. निकोलस मादुरो यांना पकडून घेऊन गेल्यानंतर त्यांच्या ज्या उपाध्यक्ष होत्या त्या आता अध्यक्ष झाल्या डेल्सी रॉड्रिग्स, त्या आता अमेरिकेच्या तालावर नाचत आहेत आणि व्हेनेझुएलाचं तेल बाहेर येऊ लागलेलं आहे. भारतात रिलायन्समध्ये म्हणजे जामनगरला ते प्रोसेसिंगसाठी आलं होतं, म्हणजे भारताचाही त्याच्यातनं फायदा झालेला आहे, त्याच्यातनं रशियालाही थोडंसं दूर ठेवणं आवश्यक निर्माण झालेलं आहे. इराणच्या बाबतीत जर असं यश मिळालं तर अनेक गोष्टी साध्य होतील. जसे म्हणलं की पहिली गोष्ट, तेल आणि नैसर्गिक वायू बाजारातील चीन या भागात घुसण्याचा प्रयत्न करतोय, कारण आत्ता इराणचं तेल फक्त चीन घेतोय, भारतही इराणचं तेल घेत नाही, फक्त चीन इराणकडनं तेल विकत घेतोय. त्यामुळे चीनसाठी हा मोठा धक्का बसेल आणि चीन या भागात आखाती देशांमध्ये इराणमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करत असताना त्याला शह दिला तर अमेरिका तिथे पुन्हा एकदा विस्तार करू शकेल, हा त्याच्या मागचा अंदाज आहे. आणखीन एक त्याच्या मागची गोष्ट आहे ती म्हणजे अमेरिकेतही निवडणुका आहेत आणि नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रतिनिधीगृह किंवा सिनेटमध्ये एकाही ठिकाणी जर डेमोक्रेटिक पक्षाला बहुमत मिळालं तर ट्रम्प पुढची 2 वर्ष त्यांची अवस्था डॉक्टर मनमोहन सिंग सरकारसारखी होईल. ट्रम्प यांनाही त्याची जाणीव आहे. आत्ता तरी अनेक अंदाज सांगतायत की दोन्ही ठिकाणी ट्रम्पचा पराभव होईल. काही अंदाज सांगतायत की सिनेटमध्ये रिपब्लिकन पक्षाचं बहुमत राहील, पण हाऊसमध्ये प्रतिनिधीगृहामध्ये हे बहुमत जाऊ शकतं. आणि ते जर फिरवायचं असेल तर एकच शक्यता आहे, ती म्हणजे जर युद्ध झालं आणि अमेरिकेला निर्णायक विजय त्याच्यात मिळाला इराणविरुद्ध तर ही गोष्ट होऊ शकेल. अर्थात या सगळ्या गोष्टी भारतासाठीही वर करणी फायद्याच्या आहेत, कारण जर इराण मोकळा झाला तर पाकिस्तानवर पश्चिमेकडनं दबाव टाकायला भारताला एक थिएटर मिळेल. अर्थात भारत त्याच्यात कुठे बसतो हे बघायला हवं, पण अर्थात हे सगळं कागदावर दिसत असलं तरी त्याची दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजूही तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूमध्ये असं म्हटलं जातं की इराण हा काही फक्त देश नाही आहे, जगातल्या सगळ्या शिया इस्लामचं ते एका प्रकारे उगमस्थान आहे आणि याला जर सुन्नी शिया असा रंग मिळाला तर त्याच्यातनं सगळ्या आखातात आणि अगदी भारतात, पाकिस्तानात सगळीकडे सुन्नी शिया संघर्ष आहे, तो सुन्नी शिया संघर्ष त्याच्यातनं उफाळून येऊ शकेल. दुसरी गोष्ट आहे की इराणकडे अजूनही मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र आहेत. इस्रायल विरुद्ध शस्त्रास्त्र वापरली, क्षेपणास्त्र वापरली तर त्यातनं इस्रायल 90-95% क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करतो. पण इराणनी दिशा बदलली आणि जर दुबई, अबुधाबी, रियाद या सगळ्या बहरीन, कतार या भागावर क्षेपणास्त्र चालवली, म्हणून आखाती अरब देशांचं म्हणणं आहे आम्हाला या युद्धात सहभागी व्हायचं नाही, आम्ही याच्यामध्ये आमच्या जमिनीचा वापर करून देणार नाही. अमेरिकेला त्याची गरज नाही, कारण अमेरिका समुद्रातनंच हे हल्ले करेल. आणि हे हल्ले करताना जसे म्हणलं की त्याच्यामध्ये F-35, F-22, F-15 समुद्रातली विमानं, इराणचं एअर डिफेन्स ब्लॉक करणारी विमानं की जी हवेत उडून शत्रू देशाचे रडार आणि या सगळ्या यंत्रणा जॅम करू शकतात, सगळ्या प्रकारची शस्त्रसंपदा अमेरिका आखातात आणत आहे. आणि त्याच्यामुळे आखातात काय होतं, ट्रम्प यांचा स्वभाव असा आहे की त्यांना युद्ध करणं फार परवडण्यासारखं नाहीये, त्यांना युद्ध स्वतःला नको आहे.
पण तरी देखील आत्ता त्यांच्यापुढे पर्याय नाही. आणि त्यांना असं सांगणारे लोक आहेत की इराणमध्ये आंबा पिकलेला आहे, नुसता झाड हलवलं तरी आंबा पडेल, तशी इराणची अवस्था झालेली आहे. आणि थोडंसं त्याच्यात तथ्य आहे, कारण ही जी सगळी राजवट आहे मुल्ला लोकांची इराणमधली, ही सगळ्यांची आता वय झालेली आहेत आणि तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर या व्यवस्थेच्या विरोधात आहे. पण असं असलं तरी जोपर्यंत इराणचं लष्कर आणि त्यातले जे रिव्होल्युशनरी गार्ड हे क्रॅक होत नाहीत तोपर्यंत युद्धाचं भवितव्य ओळखणं अवघड आहे. हे खरं आहे की इराणला अमेरिका 2-4 दिवसामध्ये प्रचंड नुकसान करू शकते, पण एकदा हे युद्ध संपलं आणि एकदा रस्त्यावरचं युद्ध सुरू झालं तर अमेरिकेला सैन्य तैनात करावं लागलं तर हे युद्ध पुढची 20 वर्ष संपणार नाही. आणि त्यामुळे अमेरिकेला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो विचार करून घ्यायचा आहे. आत्ताही स्वित्झर्लंडमध्ये इराणचे प्रतिनिधी आणि अमेरिकेचे प्रतिनिधी थेट नाही पण अप्रत्यक्षपणे चर्चा करत आहेत. पण आत्ता तरी अमेरिकेच्या ज्या अटी आहेत त्या इराणला मान्य होतील असं दिसत नाहीये. आणि जेव्हा तुम्ही एवढ्या मोठ्या शस्त्रास्त्र सगळे जगभरातनं तुमचा आर्माडा, स्ट्राईक ग्रुप म्हणतात ट्रम्प त्याला, armada, big big armada, beautiful armada, sailing beautifully वगैरे असं सगळे ट्रम्प म्हणतायत, तो एकदा तैनात झाला की त्याचा रोजचा खर्च अब्जावधी रुपयांचा असतो आणि त्यामुळे तो तुम्ही काय असा 2 महिने 4 महिने ठेवू शकत नाही. आणि त्यामुळे तो जर जमा झाला असेल तर पुढच्या 7-8 दिवसामध्ये काहीतरी त्यातनं होणं अपेक्षित आहे. एक तर इराणनी शरण जाऊन अमेरिकेच्या मागण्या मान्य करणं किंवा मग अमेरिकेने हल्ला केल्यावर फार प्रतिकार न करता खाली मान घालून गप्प राहणं, किंवा मग अमेरिकेने हल्ला केल्यावर अमेरिकेलाही धक्का बसेल अशा काहीतरी आश्चर्यकारकरित्या त्याचा प्रतिकार करणं. भारताचा याच्यामध्ये आत्ता कुठेही सहभाग नाही आहे, नसावाही, परंतु हा सगळा प्रदेश भारतासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जसं म्हणलं की 1 कोटी भारतीय या सगळ्या ठिकाणी राहतात, अब्जावधी डॉलर भारतात ते परतावा करतात. अनेक भारतीयांनी प्रॉपर्टी तिकडे दुबई, अबुधाबी सगळीकडे घेतलेल्या आहेत आणि तिथले उद्योगधंदे चालवण्यात भारतीयांचा वाटा मोठा आहे. आणि त्यामुळे इथे जर आखातात अस्थिरता आली तर त्याचे भारताच्या ऊर्जा सुरक्षेवर तसंच अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम होणार आहेत. पण शेवटी तात्यांच्या मनात जर काही आलं तर ते तुम्ही थांबवू शकत नाही. आणि त्यामुळे या आठवड्याच्या शेवटी इराणचं युद्ध होणार का आणि जर झालं तर किती वेळ चालणार, चाललं तर त्याचे भारतावर काय परिणाम होणार, या सगळ्याकडे आपल्याला नीट लक्ष देण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.